Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील डोंगरी भागातील राहिलेल्या गावांचा समावेश डोंगरी विकास कार्यक्रमामध्ये करा, अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य म- कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्या आहेत. बुलढाणा जिल्हा नियोजन समितीची बैठक नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीदरम्यान विविध विकास निधीचा आराखडा मांडण्यात आला. यावेळी डोंगरी विकास कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील अनेक डोंगरी भागातील गावांचा समावेश या डोंगरी विकास कार्यक्रमांतर्गत करण्यात आला नसल्याची बाब त्यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. जी डोंगरी भागातील गावे या विकास आराखड्यातून नमूद करण्यात आली नाही, त्याचा नव्यानं समावेश करावा, या संदर्भाचा ठरावही जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत घेण्यात आला. डोंगरी विभाग विकास कार्यक्रमांतर्गत खामगाव, बुलढाणा, जळगाव जामोद, संग्रामपूर, मोताळा या पाच तालुक्यांना प्रत्येकी एक कोटी रुपयांचा निधी प्राप्त होणार आहे. या निधीमधून समाविष्ट गावात अनुज्ञेय कामे करण्यात येणार आहेत. यातून पंचवीस टक्के निधी अंगणवाडीची कामे आणि पंचवीस टक्के निधी शिक्षण वर्गखोली बांधकाम आणि दुरुस्तीसाठी राखीव निधी राहणार आहे. तसेच आदिवासी उपयोजनेतून अठरा कोटी तर शंभर कोटी रुपयांचा निधी अनुसूचित जाती उपयोजनेतून मिळणार आहे. जिल्ह्यातील डोंगरी भागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राहिलेल्या गावांचा समावेश होणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार प्रशासनातील अधिकाऱ्यांना डोंगरी भागातील राहिलेल्या गावांचा समावेश डोंगरी विकास कार्यक्रमामध्ये करा, अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या बैठकीत दिल्यात. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.